वसमत तालुक्यात एकाही वीटभट्टीला परवानगी नसल्याची माहिती माहिती अधिकारांतर्गत मिळालेल्या कागदपत्रावरून दिसून येते. असे असतानाही गाव तसेच रस्त्यालगत सुरू असलेल्या या वीटभट्ट्यावर प्रशासन मेहरबान का, असा सवाल वसमत येथील सामाजिक कार्यकर्ते राहुल करवंदे यांनी उपस्थित केलाय.
गेल्या 20 ते 25 वर्षापासून वसमत तालुक्याच्या लगत असलेल्या, वसमत शहरालगत असलेल्या ज्या अवैध वीटभट्ट्या आहेत त्या वसमत शहराच्या लगत आहेत त्या, आणि एकदम वसमत शहराच्या लगत असताना आम्ही माहिती अधिकाराखाली तहसील कार्यालय वसमत येथे आम्ही माहिती दिली असता माहिती अधिकाराखाली आम्हाला या ठिकाणी जनमाहिती अधिकारी यांनी आम्हाला माहिती दिली होती. त्या माहितीमध्ये उघडपणे सांगितलं होतं लेखी प्रमाणामध्ये की वसमत तालुक्यातील कुठल्याही वीटभट्टीला या ठिकाणी परमिशन नाही. तर मग कुठल्याही वीटभट्टीला परमिशन नसताना महसूल प्रशासन याकडे का गांभीर्याने घेत नाही, याकडे महसूल प्रशासन का गांभीर्याने बघत नाही?
रस्त्यालगत सुरू असलेल्या या वीटभट्टीमुळे परिसरात प्रदूषण होते. येथील स्थानिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते.
या ठिकाणी कौठा रोड हा जो रस्ता आहे हा खूप रहदारीचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरनं खूप सारी मोठी अशी वाहतूक होत असते आणि या वीटभट्टीचा जो या ठिकाणी जो प्रदूषण होत आहे त्या प्रदूषणामुळे वसमत शहरातील अनेक अनेक म्हातारे असतील, म्हातारा वर्ग असेल, या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी असतील, त्यांना दम्यासारखे आजार या ठिकाणी या धुरामुळे याच्यामुळे होत असतात. तरी महसूल प्रशासन या ठिकाणी का गप्प आहे हे कळायलासुद्धा आपल्याला कळत नाही. आणि आपण बघू शकता वन विभाग जो आहे वसमतचा, वन विभागाचं पण या ठिकाणी दुर्लक्ष आहे. कारण वसमत तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाकडाची कत्तल होत आहे आणि ती कत्तल जे जे लाकूडतोडे करत असतात, जे लाकूडतोडे या वीटभट्ट्याला जो माल, वीटभट्ट्याला जो लाकडाचा जो पुरवठा करतात तो वसमत शहरात, वसमत तालुक्यामधूनच होत असतो.
या संदर्भात आम्ही प्रदूषण नियंत्रण कार्यालयाची प्रतिक्रिया जाणून घेतली असता त्यांनी याबाबत वसमत तहसील कार्यालयास पत्रव्यवहार केल्याचे सांगितले.
हा विषय आम्ही प्रदूषण विभागाचे अधिकारी यांना विचारले असता त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की आम्ही ह्या प्रदूषण विभागामार्फत तहसीलदार कार्यालय यांना 3 वेळेस पत्र पाठविले आहेत. आता येथील कारवाई करण्यासाठी तहसीलदार यांनी पुढाकार घ्यावा असे pollution विभागाचे अधिकारी यांनी सांगितले आहे. वसमत येथील तहसीलदार कार्यालयामार्फत या अवैध वीट भट्ट्यांवर कुठलीही कार्यवाही होत नसल्याचे चित्र दिसून आले.
या वीटभट्टीजवळून कौठा रोड जातो. वीटभट्टीतून उडालेल्या धुळीमुळे अपघात घडण्याची भीती प्रवाशांना वाटते. प्रदूषण नियंत्रण विभागाने कारवाईचे पत्र दिले असतानाही वसमत महसूल विभागाचे अधिकारी या वीटभट्टीवर कारवाई करण्यासंदर्भात नक्की कुणाची वाट पाहत आहेत? वसमत महसूल विभाग नागरिकांच्या आरोग्यावर दुष्परिणाम होण्याची वाट पाहतोय का, असा संतप्त सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय.
वीट भट्ट्या ज्या आहेत या इथे चालू आहेत आणि आपण पाहू शकता या बाजूला वीट भट्ट्या आहेत आणि याच वीट भट्ट्याच्या बाजूलाच जे आहे ती आपण पाहू शकता वस्ती आहे आणि या वस्तीच्या बाजूलाच जे आहे हे ते वीट भट्ट्या या ठिकाणी चालू आहेत. आणि अक्षरशः जर पाहिलं तर वीट भट्ट्या जे ह्या गावाच्या 7 ते 8 किलोमीटर दूर अंतरावर असले पाहिजे आणि रस्त्याच्या 5 ते 7 किलोमीटर दूर असल्या पाहिजे. असं hingoli जिल्ह्यातील वसमत या ठिकाणी कौठा रोडवर लगतच असलेल्या ह्या वीटभट्ट्या जे कार्यरत या ठिकाणी चालू आहेत.